नमस्कार, मी जई तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज आपण जाईज रेसिपीमध्ये मस्त चमचमीत असा चिकन यखनी पुलाव कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर हा यखनी पुलाव बनवायला खूप सोपा आहे. यामध्ये कोणतेही वाटण केले जात नाही, कोणतेही जास्त मसाले वापरले जात नाही, तरीसुद्धा हा पुलाव चवीला अगदी भन्नाट लागतो. तर या व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये हा यखनी पुलाव कसा बनवायचा याची रेसिपी मी सांगितलेली आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर चिकन यखनी पुलाव बनवण्यासाठी इथे मी दीड मोठी वाटी लांब ताडाचा बासमती तांदूळ घेतलाय. तर या वाटीने मी बरोबर हा दीड वाटी तांदूळ मोजून घेतलाय आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर हा तांदूळ बरोबर तीनशे ग्रॅम आहे. आता या तांदळाला मी स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतलंय आणि यामध्ये मी तांदूळ बुडेल इतपत पाणी घातलंय आणि या तांदळाला आपल्याला अर्धा तास तरी असाच भिजत ठेवायचा आहे. आता तांदूळ आपला भिजतोय तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊ. आता या पुलावमध्ये घालण्यासाठी आपल्याला यखनी तयार करायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक कुकर गरम करायला ठेवलाय आणि त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतेय. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपल्याला थोडेसे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय, त्याचे असे चार भाग करून घेतले, तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक छोटा चमचा बडीशेप घालायची यामध्ये, एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि एक मोठा चमचा अख्खे धणे घालायचे आहेत यामध्ये आणि त्याचसोबत दहा ते बारा काळी मिरी घालायची यामध्ये आणि दोन छोटे तुकडे दालचिनीचे, दोन काळी वेलची, चार हिरवी वेलची, एक स्टार फूल, चार ते पाच लवंगा आणि दोन तमालपत्रे यामध्ये घालायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं त्याला मी खलबत्त्यामध्ये असं ओबडधोबड ठेचून घेतले, ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि दोन हिरव्या मिरच्या अख्ख्या तशाच घालायच्यात आपल्याला. आता गॅस मध्यम करायचा आणि या सर्व जिन्नसांना हलकसं भाजून घ्यायचं. तर हे सगळे मसाले खूप पण जास्त करपवायचे नाहीयेत, अगदी हलके डाग येईपर्यंत याला परतून घ्यायचं. तर हे बघा, इथे माझे हे सगळे मसाले थोडेसे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण चिकन घालून घेऊ. तर इथे मी बरोबर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि या चिकनला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय. आता हे चिकन आपण या कुकरमध्ये घालून घेऊ आणि यामध्ये साधारण एक चमचाभर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या की बिर्याणी असो किंवा चिकनचा पुलाव असो, जे चिकनचे पीस असतात ते खूप बारीक ठेवायचे नाहीत, थोडेसे मोठेच ठेवायचे. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि या चिकनला या खडे मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं. तर हे बघा, साधारण एक ते दोन मिनिट मध्यम गॅसवरती मी या चिकनला चांगलं परतून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, या चिकनला आपल्याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसची फ्लेम एकदम मोठी करायची, यावरती झाकण ठेवायचं आणि या झाकणावरती साधारण अर्धा ग्लास पाणी घालायचं. म्हणजे काय होतं, चिकन खाली जळत नाही. आणि गॅस आता मोठाच ठेवायचा आणि या चिकनला साधारण तीन ते चार मिनिट चांगलं वाफवून घ्यायचं. तर हे बघा, साधारण एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता चिकन आपलं चांगलं वाफललं गेलेलं आहे. चिकनला स्वतःचं असं चांगलं पाणी सुटलं गेलेलं आहे. आता याला आपण परत एकदा हलवून घेऊ.
आता हे चिकन साधारण आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी साईडला एका पातेल्यामध्ये पाणी कोमट करायला ठेवून दिलं होतं. तर साधारण ज्या वाटीनी आपण तांदूळ मोजून घेतला होता त्या वाटीनी बरोबर इथे मी साडेतीन वाट्या पाणी गरम करायला ठेवून दिलं होतं. आता ते पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत, कारण चिकन शिजवून घेतल्यानंतर हे जे पाणी उरणार आहे तेच पाणी आपण नंतर पुलावमध्ये वापरणार आहोत. त्यामुळे इथे मोजून पाणी घातलेलं कधीही चांगलं. म्हणजेच जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट पाणी या चिकनमध्ये घालून घ्यायचं. आता याला आपण थोडंसं हलवून घेऊ. आता गॅसची फ्लेम मोठी करायची, यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस मोठाच ठेवून या कुकरची एक शिट्टी करून घ्यायची, कारण चिकन शिजायला फार वेळ लागत नाही आणि आपल्याला चिकन खूप जास्त शिजवायचं नाहीये. साधारण सत्तर ते ऐंशी टक्के चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे कुकरच्या एक शिट्टीमध्ये चिकन चांगलं शिजलं जातं. तर हे बघा, इथे मी कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे आणि कुकर आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता या कुकरचं आपण झाकण काढूयात आणि चिकन बघा अगदी व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता काय करायचं, हे जे शिजवून घेतलेले चिकनचे पीस आहेत ना ते आपण एका भांड्यामध्ये साईडला काढून घ्यायचे आहेत. एखाद्या चमच्याच्या किंवा चिमट्याच्या साहाय्याने तुम्ही हे चिकनचे पीस वेगळे करून घेऊ शकता. तर हे बघा, इथे माझे हे चिकनचे पीस सगळे एका भांड्यामध्ये काढून झालेले आहेत. आता हे जे चिकनचं सूप आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मोठी गाळणी घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये हे सूप मी गाळून घेतेय, कारण चिकन शिजताना यामध्ये आपण जे खडे मसाले घातलेले आहेत ते आपण पुलावमध्ये घालणार नाही आहोत. फक्त स्वाद या खड्या मसाल्यांचा यामध्ये यावा यासाठी आपण हे मसाले घातलेले होते. आता हे जे उरलेले खडे मसाले आहेत ते तुम्ही काढून टाकलेत तरी देखील चालेल, कारण त्याचा पूर्णपणे स्वाद या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता हे जे चिकनचं सूप आहे यालाच यखनी असं म्हणतात आणि ही जी यखनी आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण तीच आपण पुलावमध्ये वापरणार आहोत आणि त्यामुळेच या पुलावची चव खूप वेगळी होऊन जाते. तर आता आपलं चिकन चांगलं शिजलं गेलेलं आहे आणि आपली यखनी देखील तयार झालेली आहे. आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करूयात. तर हा यखनी पुलाव बनवण्यासाठी खूप जास्त साहित्य लागत नाही. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता या कांद्याच्या मी साली काढून घेते आणि या कांद्याला आपल्याला उभा पातळ असा चिरून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे माझा कांदा देखील बारीक चिरून झालेला आहे आणि पुलावमध्ये घालण्यासाठी इथे मी कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतेय. आणि दुसरीकडे बघा, एका ताटामध्ये मी पुलावमध्ये लागण्यासाठी सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे. आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करूयात. तर पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जाड बुडाची कढई गरम करायला ठेवतीये. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले पाहिजेत तेलामध्ये. आणि त्याचसोबत यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले घालतोय. एक दालचिनीचा तुकडा, दोन काळी वेलची, तीन ते चार लवंगा, दोन तमालपत्र आणि दोन ते तीन लाल मिरची घालायची आहे. तर इथे मी जी लाल मिरची वापरलेली आहे ती बेडगी मिरची वापरली आहे, कारण ती जास्त तिखट नसते. आता या सर्व खडे मसाल्यांना तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं. हे सर्व खडे मसाले परतून झाले की यामध्ये मगाशी आपण जो कांदा चिरून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता गॅस मोठा करायचा आणि या कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं.
तर आपला कांदा चांगला परतून होतोय तोवर आपण या पुलावमध्ये घालण्यासाठी दही तयार करून घेऊ. तर इथे मी पाऊण छोटी वाटी दही घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात हे साधारण शंभर ग्रॅम असेल आणि दही घेताना खूप जास्त आंबट दही घ्यायचं नाही. आता या दह्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता हा गरम मसाला या दह्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि हे दही देखील चांगलं फेटून घ्यायचं. तर दही आपलं पुलावमध्ये घालण्यासाठी तयार झालेलं आहे आणि इकडे बघा आपला कांदा देखील चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. आता या आलं आणि लसणाच्या पेस्टला आपल्याला या कांद्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, याचा कच्चा वास जाईपर्यंत याला आपण परतून घेऊ. तर हे बघा इथे माझे हे सर्व जिन्नस चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मघाशी दही तयार करून घेतलं होतं ते घालून घेऊ. आता गॅस एकदम कमी करायचा आणि या दह्याला या कांद्यामध्ये अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचं. तर हे बघा इथे माझं दही चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मघाशी जो तांदूळ भिजत घातला होता तो आपण घालून घेऊ. तर या तांदळामधील मी पाणी पूर्णपणे निथळून घेतलंय आणि मग हे तांदूळ मी यामध्ये घालून घेतेय. आता गॅस मध्यम करायचा आणि या तांदळाला एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं या मसाल्यामध्ये. तर तांदूळ असा थोडासा परतून घेतल्याने काय होतो, जो भात आहे तो आपला चांगला मोकळा मोकळा तयार होतो. तर हे बघा इथे माझा हा तांदूळ चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं चिकन घालून घेऊ आणि चिकन बघा अगदी व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, खूप पण जास्त याला मी शिजवलेलं नाहीये. आणि या चिकन सोबतच आपल्याला जी तयार केलेली यखनी आहे म्हणजे जे चिकनचं सूप आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण दीड वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी इथे मी बरोबर तीन वाट्या चिकनचं सूप घालतीये, म्हणजेच ही यखनी घालतीये. तर हा जो पाण्याचा अंदाज आहे तो अगदी बरोबर आहे. तुम्ही जर याहून जास्त पाणी घातलं तर तुमचा पुलाव खूप जास्त चिकट होऊ शकतो. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर लक्षात घ्या की यखनी बनवत असताना देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाज बघून मीठ घाला. आता यावरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालू आणि त्याचसोबत तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्यात, अख्ख्या तशाच घालायच्यात आणि जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि सगळ्यात शेवटी चार ते पाच पुदिन्याची पानं अशी हाताने तोडून घालायची आहेत. आता याला थोडंसं आपण हलवून घेऊ. आता गॅस मोठा करायचा आणि या पुलावला एक उकळी यायची वाट बघायची. तर हे बघा या पुलावला आता छान उकळी आलेली आहे. आता काय करायचं, गॅस एकदम कमी करायचा, याला परत एकदा हलवून घ्यायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि याला एक दहा ते पंधरा मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं. तर इथे आपण हा तांदूळ भिजवून घातलेला आहे, त्यामुळे हा पुलाव शिजायला अजिबात वेळ लागणार नाही. आणि हो, याला मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे हा जो भात आहे तो चांगला सगळीकडून एकसारखा शिजला जाईल. तर हे बघा एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत. या पुलावला मी परत एकदा हलवून घेते. तर तुम्ही बघू शकता या पुलावमध्ये अजून थोडंसं पाणी शिल्लक आहे, म्हणजे आपला हा भात आहे तो पूर्णपणे शिजलेला नाहीये. तर असा हा पुलाव अर्धा शिजत आल्यानंतर काय करायचं, तर यामध्ये दोन चमचे वरून साजूक तूप घालायचं.
तर असं वरून साजूक तूप घातल्याने काय होतं, भात आपला छान असा मोकळा मोकळा आणि मऊसूद तयार होतो आणि तुपामुळे पुलावची चव दुप्पट होऊन जाते. तूप घातल्यानंतर याला परत एकदा मी हलवून घेते. आता गॅसची फ्लेम मी कमीच ठेवते, यावरती झाकण ठेवते आणि याला अजून एक पाच ते सहा मिनिट या पुलावला शिजवून घेते. तर हे बघा, एकूण दहा ते बारा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूयात. आता या पुलावला आपण परत एकदा हलवून घेऊ आणि सुरुवातीला या पुलावला खालून हलवायचं म्हणजे आपल्याला समजलं जातं की यामध्ये पाणी किती शिल्लक राहिलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या पुलावमध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाहीये, हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आणि इथे बघा आपला भात देखील एकदम व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि या पुलावला थोडंसं हलवून घ्यायचं, थोडासा हा पुलाव वर खाली करायचा म्हणजे जो खालचा भात आहे तो वरती येईल आणि त्याची वाफ निघून जाईल आणि भात जास्त शिजला जाणार नाही किंवा गिजगा होणार नाही. आता इथे मी हा पुलाव सगळीकडून व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता गॅस आपला बंदच आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि या पुलावला एक दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं. असं केल्याने काय होतं, यामधील जो भात आहे तो अजून छान फुलला जातो आणि भात आपला छान मोकळा मोकळा होतो. तर आता या यखनी पुलावला मी एक दहा मिनिट तसंच कढईमध्ये झाकून ठेवलं होतं आणि आता तो तयार झालेला आहे. आता याला आपण गरमागरम सर्व करूयात. तर तुम्ही बघू शकता आपला हा चमचमीत असा यखनी पुलाव तयार झालेला आहे आणि भात देखील अगदी मोकळा मोकळा असा तयार झालेला आहे. तर हा यखनी पुलाव खूप जास्त स्पायसी नसतो, फक्त खडे मसाल्यांमध्ये आपण याला बनवलेला आहे, तरी देखील या यखनी पुलावची चव खूप अप्रतिम होते, त्यामुळे एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आणि हा पुलाव तुम्ही काकडीच्या रायत्यासोबत खा, बुंदीच्या रायत्यासोबत खा, खूप छान लागतो. तर नेहमीचा चिकनचा पुलाव खाऊन कंटाळा आला असेल तर हा चिकन यखनी पुलाव नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कसा वाटला आजचा हा बेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्त आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.